हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण. आणि काही लोक आमच्यासारखे असं तुटकं मुटकं बोलायला जातात, पण तसलं तुटकं मुटकं बोलू नका. त्यामुळं महाराजांच्या ज्ञानाला थोडस मला सांगा, माऊलींनी ज्ञानेश्वरी सांगितली सांगितली लिहिली सच्चिदानंद बाबांनी. या ज्ञानेश्वरीमध्ये मनबुद्धीच्या पलीकडचं ज्ञान आहे आणि आपण ही ज्ञानेश्वरी प्रवचन कीर्तन मनबुद्धीत चालतात, आपली मनबुद्धीच्या पलीकडे नाही चालत. हे लिखाण कुठले? मनबुद्धीच्या पलीकडचे, आणि ते रेखाटले आणि ते माऊलीनं प्रगट केले. इतकं सोपं नाही. प्रगट गुह्य बोले म्हणून महाराज एक सुंदर असा अभंग महाराजांनी तयार केला होता माऊलीच्या वरती. कसा? इंद्रावणी काठी. पुढं इंद्रावणी काठी देवाची आळंदी, इंद्रावणी काठी देवाची आळंदी, सहज समाधी निर्गुणाची, प्रगट गुह्य बोले विश्व ब्रह्मची झाले, अवतार पांडुरंग नाव ठेवलं ज्ञानराज. कुठं अभंग लिहिलाय हा? अरे हा ज्ञानराज कोण? आपणच. आणि हे आपलं कुठं आपली समाधी लागली होती, आपण कुठं होतो? इंद्रियाच्या काठाला. आणि हे गुह्य होतं जोपर्यंत आत होतं तो. हे प्रगट झालं, प्रकाशित झालं, पांडुरंगाचा अवतार ज्ञानराज नाव ठेवलं. आपल्याशिवाय कुणाला ज्ञान कळतंय? पण आपण ह्या ज्ञानाचं विज्ञान करत राहिलो, खरं ज्ञान आपण बाजूला ठेवलं. सहज तुम्हाला सांगायचं झालं तर महाराज अभंगाच्या कानामात्राचं स्वच्छता करत होतो, काढत होते आपण. असंच आम्ही कराडला गेलो होतो, आमने म्हणून, आमने शिंपी समाजाचे, आणि त्यांच्या तिथं नामदेवाची गाथा होती. कार्यक्रम चालू होता, माझ्या हाताला ती नामदेवाची गाथा लागली ना, मला एक अभंग दिसला. काय? निर्गुण परब्रह्माला आशा लागली, तुझा तुची देव तुझा तुची भक्त असा अभंग सरळ, आणि तुझा उपदेश तुझ नाम्या त्यात होत. काय होतं? तुझा उपदेश तुझ नाम्या. आणि बराच वेळ मी ते बघत होतो, महाराज म्हणजे इकडं काय बघतोय, म्हटलं ही महाराज असं ते तेवढं कागदावले आणि त्यांनी त्या अभंगाचा सुधारा काय केला, तुझा उपदेश तुझ नामी. केवढा मोठा घोटाळा, नाम्या नामी ह्या खुणा आहेत, ह्या साधू संतांनाच कळतात. तुम्ही आम्ही फक्त ह्या मालिका वेगवेगळ्या असतात, ह्या आता संप्रदायाची मालिका वेगळी, त्याची मालिका वेगळी, मग प्रत्येकानं आपलं भवितव्य म्हणजे आपण राहण्यासाठी एक एक काना मात्रा वाढवून घोटाळा केलाय आणि मग तो वाद तयार झाला. तिथं असे त्या कीर्तनकारानं तो आपण म्हणला की दुसऱ्यानं वेगळंच म्हणायचं का, तसं नाही, असं कुठं बघतोय आपण, मालिकेत बघतोय. पण हे ज्यांनी लिहिलं ती मूळ स्थिती काय होती हे आपल्याला माहिती का? ती साधू संतांना महात्म्यांनाच कळती, तुम्हा आम्ही फक्त वादच करत राहिलो. म्हणून महाराज म्हणायचे, अरे सत्संग कशाला म्हणायचा, सत्संग कशाला म्हणायचा? अरे जिथं तुम्ही या बोलाचं तुमचं चाललेलं असतं, संघ प्रबोधन चाललेलं असतं, तिथं तुमच्या देहाचा विसर झाला पाहिजे, देहाचा विसर झाला पाहिजे, तो सत्संग. तिथं तुम्हाला सारखं ए का बस, ए कोण रे तिकडे गेला, ही जर आपल्याला दिसत असेल तर आपण सत्संगात आहोत का? महाराजांनी कधी ऐकलंय का की कधी बाबा एखाद्या लहान मुलाला किंवा एखाद्या माणसाला म्हणले ए का बस बोलू नको, असं नाही कधी म्हणले. कारण महाराज कधीही देहात नसायचे, कधीच नाही. आणि आपण देहाच्या बाहेर कधीच जात नाही. फक्त आपल्याला देव स्वप्नात झोपेत नेतो, देहाच्या बाहेर. हे आता बाद झाला तर मला बघू दे ह्यांचा कारभार, हे चार्जिंग करू दे बसते सगळ्या. ह्या चार्जिंग नाही झाल्या तर अटक लागली तर उद्याच उत्तर पडशील. असे या काकडे महाराज, मीच करीन दृष्टी वाकुडी पाडीन ब्रह्मांडाच्या उतरणी, येथे कोण देवाची पावती. कुठं तुम्हाला बघायला मिळत, कुठं ऐकायला मिळत? मग हाच आपल्याला नेमकं जसं आहे तसं मांडा, जसं आहे तसं आपण मांडत नाही. कुठंतरी काना मात्रा वाढ, मला महाराजांनी सांगितलं. अरे महाराजांनी असं अंधारात एकट्याला कुणालाच नाही सांगितलं. असा उघडा उघडा उपदेश महाराजांचा होता. बघा तिथं बघा, नाही दाखवून ठेवलं काय? कारण माऊलीने ते प्रगट केलेलं आहे. आणि आता कशाला झाकता? अरे नाहीच तुमच्याकडे तर तुम्ही काय सांगणार आहे उघड करून? ज्याच्याकडे आहे तो सांगणारच. असं एक महाराजांचं आपल्या महात्म्य आहे. महाराजांनी साधा आपल्याला सांगितलं. काय सांगितलं? आकारी करावा उजवा पंख, उकारी करावी
डावा पंख.
मकारी करावी डुई आणि शेपटी, आणि उकारी करावा डावा पंख. असं ते गणित आहे. आणि व्हावे स्वार मोक्ष लोळे चरणावर. आता इथं जर आकार उकार डुई शेपटी जर बिघडली तर बसायचं तर राहिलंच, पण जे काही ज्ञान ते आपणच फक्त तेवढं ऐकतो असं नाही. या विश्वामध्ये खूप काही या अभ्यास करणारे आहेत, अजून आहेत सगळे. मग तिथं आपण मात्र, आणि आपण बोललेला असतो मी दगडे महाराजांचा शिष्य आहे, म्हणजे हे कुठं जातं मग असे होते का ते? अरे महाराज त्यांना नाव सुद्धा सांगायला लागत नव्हतं. गेटमध्ये दिसला की त्याला म्हणायचं त्याला तेवढं इकडं बोलावं, तू जरा घोटाळ्यात आहे. इतकंच नाही तर जरी त्यांना दृष्टांत असा व्हायचा की अमक्या ठिकाणी काहीतरी घोटाळा होतोय, एखादा मरतोय, आता रात्रीच कामट्यांना तो अनुभव आहे, कामट्यांना घेऊन महाराज गेले होते गाडीत की त्या माणसाच्या घरी कधी गेले नव्हते आणि तिथं तो आत्महत्येचा विषय चालला होता नवरा बायकोचा. रात्री एक वाजता तिथं महाराज पोचले. म्हणजे अशा काय ना काय आपण ओळखणार, कसे ओळखणार? आपण फक्त वापर केला, महाराज माझा असे तेवढंच तेवढंच तेवढंच, आपला ओटा फटका, देव लागला द्याला आणि वठा नाही बोल.